पंचपीर चावडी येथे वादळी पावसामुळे सोलर हायमॅक्सची दुर्दशा, वर्दळीच्या ठिकाणी मोठ्या अपघाताची शक्यता, महानगरपालिका प्रशासनानं त्वरित लक्ष देण्याची नितीन भुतारे यांची मागणी. गेल्या आठवड्यात सर्वदूर झालेल्या वादळी पावसाने सगळीकडे दाणादण उडवून दिली आहे. अनेक ठिकाणी अपघातांच्या घटनाही घडल्यात. यावेळी झालेल्या पावसामुळे नगर येथील पंचपीर चावडी भागात बसवलेल्या सोलर हायमॅक्सची मोठी दुर्दशा झाली असून गेल्या दहा बारा दिवसांपासून तो पॅनल सतत हलतोय. त्याची फिटिंग पूर्णपणे सैल झाली असून तो कधीही पडेल अशा स्थितीत आहे. माळीवाडा भागातील पंचपीर चावडी हे खूप वर्दळीचं ठिकाण आहे. इथे सतत रहदारी असते. समजा चुकून दुर्घटना घडली तर नागरिकांचे प्राण जाऊ शकतात. या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन महानगरपालिका प्रशासनानं त्वरित याकडे लक्ष द्यावे आणि तो सोलर हायमॅक्स दुरुस्त करून द्यावा अशी मागणी नितीन भुतारे यांनी केली आहे. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
नगर शहरामध्ये माळीवाडा भागात पंचपीर चावडी येथे जो काय सोलर लाईटचा हायमॅक्स बसवण्यात आला, तो गेल्या दहा बारा दिवसापासून जे वादळी वारं पाऊस सुरू आहे त्याच्यामध्ये त्याचे जे वरचे सोलर पॅनल आहेत, ज्या लाईट आहेत, त्याचं पूर्ण स्ट्रक्चर वारं आल्यानंतर मोठ्या प्रमाणात हलतं व ते हलल्यानंतर खाली पडण्याची भीती मोठ्या प्रमाणात आहे व ते खाली पडल्यानंतर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आज जर पाहिलं तर भारतामध्ये अनेक दुर्घटना होऊ राहिली. इंद्रायणी पूल असेल, विमान असेल, अनेक यांच्यामध्ये लोकांचे जीव जा जीव जाऊ राहिले. हे सगळं होत असताना तेथील नागरिकांनी महानगरपालिकेला फोन केले. महानगरपालिका तिची जबाबदारी पी डब्ल्यू डीवर ढकलते, पी डब्ल्यू डी त्याची जबाबदारी महानगरपालिकेवर ढकलते. परंतु या जबाबदारीमध्ये तो जर उद्या हायमॅक्स वादळ वाऱ्यामध्ये जर पडला तर याच्यामध्ये लोकांचा जीव गेल्याशिवाय राहणार नाही. त्याकरिता मी आज अहिल्यानगर महानगरपालिकेला व अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त यांना आवाहन करतो की लोकांचा जीव जाणार नाही, तो लवकरात लवकर फिट करून घ्यावा. असे जवळपास दोन तीन हायमॅक्स आहेत, त्यांची सुद्धा परिस्थिती नगर अहिल्यानगर शहरात अशीच आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तो दुरुस्त करून घ्यावा व लोकांचा जीव जाणार नाही याची आपण काळजी घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.